हे घर अर्जंटमध्ये विकायचं आहे. तर हे घर आहे कल्याणपासून दहा मिनटं अंतरावर कोनगावमध्ये आहे आणि सेवन फॉर्टी फायचा एरिया आहे. से seven forty five square foot आहे आणि आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो खूप डेव्हलप आहे इथे. आणि स्कूल आणि भाजी मार्केट या बिल्डिंगच्या पाठीमागेच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेकंड फ्लोअरवर ही रूम आहे. आणि घर बघा ना किती छान आहे. टू बी एच के हा फ्लॅट आहे विशेष म्हणजे. आणि याची फायनल अमाऊंट असेल छत्तीस लाख रुपये, म्हणजे थर्टी सिक्स लॅक्स. पण एवढ्या स्वस्तामध्ये घर तुम्हाला कुठे मिळेल काय हो आता मुंबईमध्ये तरी पॉसिल पॉसिबल आहे का? पण हे खरंच तिकडे थोडंसं लांब आहे, पण खूप आहे. टू बी एच के आणि सेवन फॉर्टी फायचा सेव स्क्वेअर फूट म्हणजे खूपच चांगलं आहे. तर आता आपण किचनमध्ये एंट्री केली. स्टार्टिंगला हॉल आहे, हॉलनंतर किचन आहे, नंतर इकडे वॉशरूम पण आहे. तिकडे किचनमधून बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला समोर दोन बेड बेडरूम लागतात. तर घर तसं एकदम मोठं आहे. तर तुम्हाला जर त्यांच्याशी तुम्हाला जर तुम्ही जर इंटरेस्ट असाल ना याच्यामध्ये तर खाली कमेंट बॉक्समध्ये मी त्यांचा नंबर पिनअप करते, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि खरंच घर खूप छान आहे, घेतलं तर आपली लाईफ सेटल होईल. जी तिकडे राहणाऱ्यांसाठी तर खूप अफोर्डेबल आहे, म्हणजे ते परवडणार आहे. कारण छत्तीस लाख म्हणजे आता विशेष काहीच नाही आहे. मुंबईसारख्या ठिकाणी छत्तीस लाखात घर म्हणजे बापरे, अजिबात मिळत नाही. लाखोचे आणि करोडोचे भाव आहेत. जेवढा आपल्याला पगार येतो आपल्याला एका महिन्यातच जातो, संपतो. तर बाकीची सेविंग तर शक्य नाही आहे. म्हणून छत्तीस लाख म्हणजे खूपच इझी आहे. करोडोचे आपल्याकडून आपल्यासारख्यांना तरी नाही जमत ते करोडोचे घरं घ्यायला. तर हे खूपच छान आहे घर, मला तर खूप आवडलं आहे. तर माझं तिकडे रिलेटिव्ह कोण नाही ना, इकडे रिलेटिव्ह कोण असतं तर असतं ना तर मी खरंच घेतलं असतं. आणि आता मी राहायला वडाळ्याला आणि कल्याणला जाऊन काय करेन, बरोबर ना? नाही तर खरंच मला घर खूप आवडलं. हे माझ्या फ्रेंडचं घर आहे. तर तिने मला सांगितलं होतं की तू टाक म्हणून व्हिडिओ वाय टीला, यूट्यूबला. तर म्हटलं चला मग मी व्हिडिओ वगैरे टाकते. तर भाजी मार्केट आणि स्कूल तर घराच्या पाठीमागेच आहे, काही लांब जायची गरज नाही. विशेष म्हणजे म्हणजे असं रिक्षाने जायचं आहे किंवा काय असं काहीच नाही आहे. खूप छान आहे. आणि बाहेरून गॅलरी वगैरे खूप मोठं आहे, त्याच्यामधून तर दिसतंच आपल्याला की बाहेरचा एरिया किती डेव्हलप आहे ते. हे दुसरी बेडरूम आहे. बेडरूमच्या गॅलरीमधून समजतं माणसाला एरिया डेव्हलप आहे की नाही, कारण समोरची बिल्डिंग बघा ना किती छान दिसतंय. आणि त्यांनी घर पण खूप छान ठेवलं बघा बाहेर. तुम्हाला यात इंटरेस्ट असेल ना तर मी कमेंट बॉक्समध्ये त्यांचा नंबर पिनअप करते, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सगळी इन्फॉर्मेशन मिळवू शकता. तर लवकरात लवकर आता दिवाळी येते आहे, झटपट छत्तीस लाख भरा आणि आपल्या स्वप्नातलं घर पूर्ण करा, लक्ष्मीपूजन करा. Thank you.